नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. एक महत्त्वाची सूचना सुद्धा आहे, शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक आहे. तर लाल कांद्यासाठी तीनशे पन्नास नगांची आवक आहे, उन्हाळ्यासाठी आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितली तर सहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. कमीत कमी बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर कमीत कमी लाल कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त अकराशे आणि सरासरी एक हजार रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना म्हणजे एकंदरीत सोलापूर बाजार समितीचे लाईव्ह अपडेट बघण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना म्हणजे या ठिकाणी केंद्राचं पथक महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे कांद्याची या ठिकाणी तपासणी करण्यासाठी. मागील जे काही काही दिवसापूर्वी केंद्राचं पथक आलं होतं आणि त्यामध्ये या ठिकाणी उत्पन्न कमी दाखवल्यामुळे कांदा निर्यात बंदीसारखा जाचक निर्णय झाला. तर केंद्राचं न एक पथक पुन्हा एकदा पुणे, Nashik या भागामध्ये येणार आहे आणि आज सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान ती पाहणी करणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्ही सखोल आणि सविस्तर संपूर्ण जी काही महत्त्वाची बातमी या ठिकाणी अपडेट आहे, म्हणजे एकंदरीत जे नुकसान आहे ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित सांगायचं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्री श्री इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील आवक जर बघितले सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कांदा गाड्यांची चारशे पासष्ट कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत तुफान आणि मोठी प्रचंड प्रमाणात आवक वाढलेली आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत इथेच थांबतोय. जे महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. आणि केंद्राचं पथक महाराष्ट्र राज्यामध्ये आजपासून येणार आहे नऊ तारखेपर्यंत. आता या ठिकाणी तुम्ही नक्कीच या ठिकाणी तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.